नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. शिवसेना ठाकरे गटाला धक्क्यांवर धक्के, जिल्हाप्रमुख संजयराव कदम शिंदे शिवसेनेच्या वाटेवर, रामदासभाई कदम यांच्यासोबत झाली बैठक. जगबुडीच्या गाळावर महाकाय मगरींचा वेढा. राज्यात प्रीपेड मीटरवर बंदी, इलेक्ट्रॉनिक मीटर बसवणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सपाचे आमदार अबू आझमींचं अधिवेशन संपेपर्यंत निलंबन, तर दापोलीत शिवभक्तांकडून अबू आझमींचा निषेध व्यक्त. हेमनगर येथे शिवजयंतीनिमित्त शिवशंभू शौर्यगाथा महानाट्याचं आयोजन. सविस्तर वृत्त. शिवसेना ठाकरे गटाला राज्यात धक्क्यांवर धक्के बसतायत. अनेक नेते पदाधिकारी पक्षाला जय महाराष्ट्र करत शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत. गेल्या काही दिवसापूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. आता पुन्हा कोकणात ठाकरेंना मोठा धक्का बसणार आहे. दापोली विधानसभा मतदारसंघाचे उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार संजयराव कदम हे शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम आणि संजयराव कदम यांची मुंबईत बैठक झाली. या बैठकीत संजयराव कदम यांची पक्षांतरांची भूमिका ठरला असल्याची माहिती मिळते. सध्या कोकणचा विचार करता ठाकरेंकडे भास्करराव जाधव सोडता आता कोणताही मोठा चेहरा राहिला नाही. त्यामुळे कोकणात ठाकरेंची ताकद कमी होत असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढत असल्याची चर्चा सुरू आहे. त्यांच्या या भेटीनंतर कोकणातील राजकीय चर्चांना उधाण आलंय. बैठकीत माजी आमदार संजयराव कदम हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत लवकरच पक्षप्रवेश करतील असं देखील ठरल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत दोन्ही शिवसेनेकडून अद्याप दुजोरा मिळालेला नाही. रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक नदी असलेल्या आणि दरवर्षी पावसाळ्यात खेड शहराला पुराच्या पाण्यानं वेढणाऱ्या खेडमधील जगबुडी नदीमधील गाळ काढण्याच्या कामाला सुरुवात झाली. मात्र या जगबुडी नदीमधील गाळ काढण्याच्या कामाला दररोज येणारी भरती ओहोटी आणि महाकाय मगरींचा मोठा व्यत्यय निर्माण होतोय. त्याच ठिकाणी जलसंपदा विभागामार्फत साचून ठेवलेल्या गाळाच्या ढिगाऱ्यांवर अनेक मोठमोठ्या महाकाय मगरींनी आपला कब्जा केलाय. तर दुसरीकडे भरती ओहोटीमुळे उपसलेला गाळ पुन्हा नदी पात्रात पसरत असल्यामुळे या नदीतील कोट्यावधी रुपये खर्चून गाळ काढणाऱ्या जलसंपदा विभागासमोर आता पावसाळ्यापूर्वी गाळ काढण्याचं मोठं आव्हान उभं राहिलंय.
खेड शहराला सतत पुराचा धोका खेडमधील जगबुडी नदीमुळे निर्माण होतो. कित्येक दिवस खेड शहरात पुराचं पाणी शिरतं आणि शेकडो व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होतं. या पार्श्वभूमीवर व्यापाऱ्यांनी केलेल्या मागणीनुसार गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला नदीतील गाळ काढण्याच्या कामासाठी दोन कोटी ऐंशी लाख रुपये मंजूर झाले. पावसाळ्याच्या तोंडावर काही दिवस काम झालं आणि त्यानंतर तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा जगबुडी नदीतील गाळ काढण्याच्या कामाला जलसंपदा विभागामार्फत सुरुवात करण्यात आली. कामाला सुरुवात झाल्यानंतर नदीतील उपसलेला गाळ स्वखर्चानं वाहून नेण्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलं. मात्र नदीतील उपसलेले गोटे, वाळू आणि खडक नेण्यासाठी एकही शेतकऱ्यानं अजून प्रतिसाद दिला नाही. राज्यातील वीज ग्राहकांसाठीच्या प्रीपेड वीज मीटरवर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्याऐवजी आता इलेक्ट्रॉनिक मीटर प्रणाली बसवली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली. विधान परिषदेतील प्रश्नोत्तराच्या तासात सदस्य विक्रम काळे यांनी राज्यातील वीज ग्राहकांकडे स्मार्ट प्रीपेड वीज मीटरबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, इलेक्ट्रॉनिक मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. इलेक्ट्रॉनिक मीटर वापरणाऱ्या ग्राहकांना वीज वापरावर दहा टक्के सवलत देण्यात येणार आहे. तसेच सहा महिन्यांच्या कालावधीत हा बदल अंमलात आणण्यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम राबवला जाणार आहे. लवकरच राज्यभरात इलेक्ट्रॉनिक मीटर सिस्टीम कार्यान्वित करण्यात येईल असंही सांगण्यात आलंय. एडीआयपी अंतर्गत दिव्यांग आणि वयोश्री लाभार्थी यांची मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर, यामध्ये ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी कृत्रिम अवयव आणि सहाय्यभूत साधन मोफत वाटप, पूर्व तपासणी या तपासणीसाठी जोधपूरवरून टीम आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाला तहसीलदार सोनवणे यांनी देखील भेट दिली. तसेच गटविकास अधिकारी गणेश मंडलिक, सहाय्यक गटविकास अधिकारी विजय कुपरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेश खटमोल, गटशिक्षण अधिकारी बाईत, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी देसाई, काणेकर, लोंढे, नरेश इदाते विस्तार अधिकारी आरोग्य विभाग आणि सर्व पंचायत समिती कर्मचारी वर्ग यावेळी उपस्थित होता. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. पहिल्याच दिवशी सपाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबावर एक विधान केलं होतं. औरंगजेबाचं कौतुक केलं. यावरून विधिमंडळात गदारोळ उडाला होता. विरोधी पक्षातील आमदारांसह सत्ताधारी पक्षातील आमदारांनी अबू आझमी यांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली.
दरम्यान अबू आझमी यांच्या विरोधात विधिमंडळात निलंबनाचा प्रस्ताव मांडण्यात आला होता. हा प्रस्ताव सर्वानुमते मंजूर करण्यात आला असून अबू आझमी यांचं अधिवेशन संपेपर्यंत निलंबन करण्यात आलंय. विधिमंडळात मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आमदार अबू आझमी यांच्या निलंबनाचा प्रस्ताव मांडला. समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाची प्रशंसा केल्याच्या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये मंगळवारी प्रचंड गदारोळ झाला होता. सत्ता पक्षाच्या आमदारांनी गोंधळ घालत कामकाज वारंवार बंद पाडलं. शेवटी कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. आता आझमी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. विधानसभेत सभागृहाचे कामकाज तीन वेळा आणि नंतर दिवसभरासाठी, तर विधान परिषदेत दोन वेळा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात येत असल्याचं अनुक्रमे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि सभापती राम शिंदे यांनी जाहीर केलं. विधानसभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार, भाजपचे महेश लांडगे, मंत्री गुलाबराव पाटील, उदय सामंत, अतुल भातखळकर, योगेश सागर यांनी अबू आझमींवर हल्लाबोल केला. भाजप शिंदे सेनेचे आमदार वेलमध्ये उतरले आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणांनी त्यांनी सभागृह दणाणून सोडलं. औरंगजेबाची महाराष्ट्रातील कबर उद्ध्वस्त केली पाहिजे अशी मागणी मुनगंटीवार यांनी केली. उद्धव सेनेचे आमदारही शेवटी आक्रमक झाले आणि त्यांनी देखील घोषणाबाजी केली. त्यांच्यापैकी कोणाला बोलण्याची संधी मिळण्याआधीच कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारं वक्तव्य केल्याप्रकरणी आमदार अबू आझमी यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करावं या मागणीसाठी दापोलीतील शिवभक्तांनी दापोली तहसीलदार यांना एक निवेदन देऊन आपला निषेध व्यक्त केला. दापोलीतील शिवभक्त हे बुधवारी पाच मार्च रोजी सकाळी शिवपुतळ्याजवळ एकत्र जमले. या ठिकाणी त्यांनी अबू आझमी यांच्या विरोधात घोषणा दिल्या. तसेच यानंतर दापोलीच्या तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार अर्चना बोंबे घोलप यांना एक निवेदन सादर केलं. यावेळी दापोलीसह तालुक्यातील अनेक शिवभक्त उपस्थित होते. असाक्षरांना साक्षर करावं हा केंद्र सरकारचा उपक्रम चार टप्प्यांमध्ये होतोय. यामध्ये राज्यस्तरीय मेळावा ऑगस्ट दोन हजार चोवीस, विभागीय मेळावा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, जिल्हास्तरीय मेळावा डिसेंबर दोन हजार चोवीस, तालुकास्तरीय मेळावा तालुकास्तरीय मेळावा सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी खेड शिक्षण विभागाच्या वतीनं घेण्यात आला. यामध्ये आठ प्रभाग समाविष्ट असल्याचं सांगण्यात आलं. तसेच शैक्षणिक साहित्याचे स्टॉल, सांस्कृतिक कार्यक्रम, विशेष अंक आणि नवसाक्षरांजवळ हितगुज असे चार घटक आहेत. या कार्यक्रमाला उद्घाटक नियामक मंडळाचे अध्यक्ष तथा तहसीलदार सुधीर सोनावणे, कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष तथा गटविकास अधिकारी गणेश मंडलिक, कार्यकारी मंडळाचे सचिव तथा गटशिक्षण अधिकारी विजय बाईत, कार्यक्रमाचे मॉडेल अधिकारी सदाशिव राठोड आणि सर्व विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, नवसाक्षर शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थितीत होते.
खेड तालुक्यामध्ये आज पंचायत समितीच्या प्रांगणामध्ये केंद्र शासनामार्फत जी मोहीम सुरू केली आहे नवसाक्षरता अभियान, त्याच्या अंतर्गत तालुकास्तरीय मेळावा मेळावा आयोजित केला आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की गत वर्षापासून म्हणजे दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस असा पाच वर्षाचा हा कार्यक्रम आहे. याच्यामध्ये दरवर्षी शाळेतील शिक्षकामार्फत त्या एरियातले जे अशिक्षित लोक आहेत त्यांचं आयडेंटिफिकेशन केलं जातं आणि त्याच्यानंतर त्यांना स्वयंसेवकाच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये कार्यात्मक साक्षरता निर्माण करण्यासाठी त्यांचे वर्ग घेतले जातात व त्यांची मार्चमध्ये परीक्षा घेऊन त्यांना जे उत्तीर्ण होतील त्यांना सर्टिफिकेट दिलं जातं आणि जे काही अनुत्तीर्ण होतील त्यांना परत शिकून त्यांना त्यांच्यामध्ये कार्यात्मक साक्षरता आणून स सर्व लोकांना याच्यामध्ये साक्षर केलं जातं. खेड तालुक्यामध्ये गेल्या दोन वर्षापासून हा उपक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू आहे आणि त्याच्या माध्यमातून बरेच लोक बऱ्याच लोकांना नवसाक नवसाक्षर केलेलं आहे. त्याच्या अंतर्गत माननीय गट शिक्षणाधिकारी आणि बी डी ओ साहेबांच्या माध्यमातून आज या ठिकाणी हे अभियान आयोजित केलं आहे. त्या ठिकाणी सर मला वाटतं केंद्रनिहाय स्टॉल मांडलेले आहेत आणि त्या ठिकाणी जे शिक्षणासाठी जे शैक्षणिक साहित्य तयार केलं जातं आणि त्याच्या माध्यमातून नवसाक्षरांना कशा प्रकारे या साहित्याच्या माध्यमातून इझी पद्धतीनं सोप्या पद्धतीनं शिकवलं शिकवलं जाईल त्याच्यासाठी हे साहित्य तयार केलं आहे. आणि त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम देखील यांच्या माध्यमातून आणि या सांस्कृतिक कार्यक्रमाचा उद्देश हा शिक्षणाचं महत्त्व पटवून देणं आणि ते केवळ शाळापुरतं मर्यादित न राहता ज्या वाड्या वस्त्या आहेत आणि जे वयोवृद्ध लोक आहेत त्या अद्यापर्यंत साक्षर झालेले नाहीत यांच्यापर्यंत हे महत्त्व पटवणं आणि त्यांना नवसाक्षर करणे हा उद्देश आहे. मी बी डी ओ साहेबांचा आणि बी ओ साहेबांचा आणि त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि मला देखील या कार्यक्रमासाठी त्यांनी बोलवलं यासाठी आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढे देखील काही जे नवसाक्षर अद्यापर्यंत राहिलेले असतील त्यांना देखील या टीमच्या माध्यमातून साक्षर करून मला वाटतं दोन हजार सत्तावीसमध्ये तालुक्यामध्ये आपल्या कुठ कुणीही निरक्षर राहणार नाही. ही मला वाटतं बी ओ साहेबाच्या माध्यमातून या तालुक्याला चांगली संधी आहे. त्याचा सर्व जे साक न निरक्षर आहेत त्यांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
विधी प्रसारक मंडळाचे ठाणे लॉ कॉलेज यांनी आयोजित केलेल्या विद्यापीठ स्तरावरील स्पर्धेमध्ये विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये ज्या कॉलेजचे विद्यार्थी सर्वाधिक बक्षिसे मिळवतील त्यांना ट्रॉफी जाहीर करण्यात आली. यामध्ये सिद्धयोग विधी महाविद्यालय खेडच्या विद्यार्थ्यांनी ही ट्रॉफी पटकावली आहे. अनौपचारिक घटना दुरुस्तीवर वक्तृत्व यात प्रथम क्रमांक स्वाती नामजोशी, औपचारिक घटना दुरुस्तीवर वक्तृत्व यात द्वितीय आणि तृतीय क्रमांक विराज चिखले आणि स्वाती नामजोशी, तर मूलभूत हक्कांवर पथनाट्य या तृतीय क्रमांक आलेल्यांमध्ये ममता जाधव, तृतीय क्रमांक आलेल्यांमध्ये नमिता जाधव, प्रणाली भोसले, निधी बोरकर, ओंकार पाटील, संपदा भगत, सायली जांभळे, इशिका कांबळे, किरण दळवी, निशा सरतापे यांना सन्मानित करण्यात आलं.
जेसीआय खेडकडून आज चाकाळे येथे महिला दिन विशेष अबोली वीक निमित्त खाद्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. उपस्थित स्पर्धक महिलांनी वेगवेगळे घरगुती पदार्थ बनवून सहभाग घेतला. आपल्यामध्ये असणाऱ्या खाद्यपदार्थांच्या कला सादर करून व्यावसायिक स्तरावर सदरचे पदार्थ विक्रीसाठी उपलब्ध करून महिलांनी आपला व्यवसाय स्थापन करण्यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन जेसीआय कडून केलं जात असल्याची माहिती जेसीआयचे अध्यक्ष अमर दळवी यांनी दिली. तर नऊ मार्च रोजी बचत गट आणि व्यावसायिक महिलांसाठी सकाळी अकरा वाजता शिवतेज आरोग्य केंद्र येथे व्यावसायिक प्रशिक्षण आयोजित करण्यात आलंय. यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलं. सदर कार्यक्रम प्रसंगी चाकाळे सरपंच श्रद्धा भिलारे, बचत गट अध्यक्ष सुगंधा चव्हाण, दिशा माने, जेसीआय सेक्रेटरी कपिल कोळेकर, उपाध्यक्ष स्वप्नील कदम, सदस्य साहिल खेडेकर आणि कार्यक्रम प्रमुख जेसी सूरज जोगले उपस्थित होते. तिथीप्रमाणे सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिवजयंती साजरी होत असताना प्रवीण नंदकुमार देशमुख लिखित शिवशंभू शौर्यगाथा एक महानाट्य आणि शिवजयंती या कार्यक्रमाची रूपरेषा व्यक्त करण्यासाठी प्रवीण नंदकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत एक पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी येत्या तिथीप्रमाणे शिवजयंतीला शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर संस्थापक अध्यक्ष राजाभाई केणी यांच्याकडून अलिबाग तालुक्यातील हेमनगर येथे शिवजयंती साजरी करण्यात येत असल्याचं सांगण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज जन्म उत्सवानिमित्त शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्थेतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक वाजत गाजत ढोल ताशे आणि मर्दानी खेळ अशा कार्यक्रमानं भव्य मिरवणूक निघणार असल्याची माहिती देण्यात आली.
आणि विशेष म्हणजे आपलं महानाट्य हे मागच्या वर्षी महाराष्ट्र शासनाच्या वतीने शिवनेरी शिवनेरीवर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत या प्रयोगाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि एकाच वेळी संपूर्ण महाराष्ट्राने तो प्रयोग पाहिला. सगळ्या जिल्ह्यांमधनं, तालुक्यांमधनं या प्रयोगाला सर्व प्रेक्षक आले होते, शिवप्रेमी आले होते. त्यामुळं हा प्रयोग एकाच वेळी आपण रेकॉर्ड केला की संपूर्ण महाराष्ट्राने एकाच वेळी हा प्रयोग आपला पाहिलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये दोनशे कलाकार असणार आहेत. तसेच आता एवढं मोठं महानाट्य करायचं म्हटलं तर त्याच्याचबरोबर त्याची सामग्री, ऐतिहासिक सामग्री देखील तेवढीच मोठी आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या ज्या तोफा आहेत त्या प्रत्यक्ष रिअलमध्ये बार करणाऱ्या आहेत. तोफा असतील, संपूर्ण सामग्री असेल, तर त्यामध्ये सगळ्याच गोष्टी आल्या. सुवर्ण सिंहासन आलं, बाकी ऐतिहासिक सामग्री आली, मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके असणार आहेत नाटकामध्ये. आणि महानाट्यातले प्रसंग जे आहेत ते अनुक्रमाने मी तुम्हाला सांगतो. सुरुवातीला गणेश वंदना असेल, नंतर अल्लाउद्दीन खिलजीचे देवगिरीवरील आक्रमण, छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म व त्यानंतर पाळणा, रायरेश्वर मंदिरातील स्वराज्य स्थापनेची शपथ, तोरणागडावरील लढाई, त्यानंतर रांजेगावच्या बाबाजी पाटलाचा न्यायनिवाडा, सुप्यावरील छापा व मोहिते मामांची अटक, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म, त्यानंतर महाराजांच्या आरमाराची स्थापना, जे की आज आपण मी प्रामुख्याने याचा उल्लेख केला की आपला आजूबाजूचा परिसर हा समुद्र किनाऱ्यांनी वेढलेला आहे आणि या ठिकाणी सक्षम अशा आरमाराची स्थापना छत्रपतींनी केली आणि त्याच भागामध्ये आपण हा प्रसंग देखील त्याच प्रकारे दाखवणार आहोत की म्हणजे.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.